G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य ग्रामीण युनियन संघटनेच्या वतीने आमरण उपोषण. कळमनुरी, आज दिनांक तीन फेब्रुवारी, वार सोमवार, पंचायत समिती कार्यालय कळमनुरी व या ठिकाणी विविध मागण्यांसंदर्भात उपोषण करण्यात आले आहे. तर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या संयुक्त खात्यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे आठ पॉईंट तेहतीस टक्के ग्रामपंचायत विषयाची रक्कम खात्यात जमा करणे, तालुक्यातील काही ग्रामपंचायत सेवक त्यांच्या मागील काही महिन्यांचे मानधन व भविष्य निर्वाह निधी न मिळाल्याबद्दल पंचायत समिती कार्यालय कळमनुरी या ठिकाणी उपोषण करण्यात आले आहे. यावेळी तुकाराम बोरकर, रामराव कल्याणकर, दयानंद राऊत, सुरेश खंदारे, अलीम शह अलीम शहा, गणपत सुतारे, बाळू भारती, नारायण गोरे, श्याम पौल, शंकर काबळे तालुक्यातील आदी ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी योगेश जाधव, कळमनुरी.
युनियनचा हम सब एक है, हम सब एक है.
वरे हात करत राहणारे तिथं.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
आज पंचायत समिती कळमनुरी ते नाही तर पूर्ण महाराष्ट्रात समज महाराष्ट्र हीच प्रश्न आहे. आणि खरंच गरिबाचं लेकरू असो, M A, B Ed, D Ed झालेले मुलं शिकून गावात होतकरू विद्यार्थी म्हणून ते कामाला लागले, पण त्यांचं तेवढ्या पगारीत पोट भरत नाही आणि पगार तर वेळेवर भेटत नाही. पण एवढंच विनंती शासनाला करतो आणि पंचायत समितीच्या अधिकारात जर असेल त्यांनी सुद्धा यांचा राहणीमान भत्ता आणि भविष्य भत्त्याची व्यवस्था करावी. नसता आम्ही यांच्यासोबत रस्त्यावर उतरू. वेळप्रसंगी काही झालं तर त्याला शासन जबाबदार राहील, कारण कर्मचारी हे माणसं थांबलेले असतात, पण आम्ही काय बांधलेलं नाही. आमचं घर काय काचाच नाही, दगडाचं आहे. मग याची दगडाची भेट घ्यायची असेल तर प्रशासनानं दगडाची भेट घ्यावी, कारण आमच्या बांधवांना छेडू नाही. बरेच जणांचे चाळीस चाळीस बेचाळीस बेचाळीस वर्ष झालीत वय, त्यांचे मुलं बाळं लग् लग्नाले आहेत आणि त्यांना एक तर गावात काम करावं लागतं, एक तर दुसरं काम करता येत नाही. त्या मागं आड पुढे विहीर झालेली आहे, त्यासाठी ताबडतोब यांचा मार्ग प्रश्न मार्गी लावावा. आणि यासाठी मी सुद्धा स्वतः सी एम ला सुद्धा पत्र लिहून आणि ग्रामविकास मंत्र्याला सुद्धा पत्र लिहून लेखी कळितो. पण संघटनेला वेळोवेळी करून संघटनेला मदत करावी आणि प्रशासनाला एवढीच विनंती करतो, हे लेकरं तुमचे आहेत, तुम्ही यांना सांभाळा, कारण हे कायमचे आहेत, तुमच्या बदल्यावर राहतात, तुमच्या घरचे द्यायचे नाहीत, यांना तुम्हाला शासनाने द्यायचे, ती तरतूद द्यावी, एवढीच विनंती माझी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.